आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जत शहरातील प्रमुख बाजारपेठेत वारंवार होत असलेल्या वाहतूक कोंडीमुळे व्यापारी वर्ग त्रस्त, तर बाजारपेठेत कायमस्वरूपी पोलीस कर्मचारी नेमण्याचे जत पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळेकर यांच्या आश्वासनांचे काय झाले? जत शहरातील प्रमुख बाजारपेठेत पोलीस चौकी जोपर्यंत मंजूर होत नाही तोपर्यंत जत पोलीस ठाण्याकडील एक पोलीस कर्मचारी कायमस्वरूपी जत बाजारपेठेसाठी नेमण्यात येईल असे आश्वासन जतचे पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळेकर यांनी जत व्यापारी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना दिले होते. परंतु पोलीस निरीक्षक कोळेकर यांनी आश्वासन देऊनही ते न पूर्ण केल्याने मंगळवारी आठवडा बाजारा दिवशी वाहन चालकांना व बाजार करुणा याचा त्रास सहन करावा लागला. जत शहरात मंगळवारी दिवसभर वारंवार वाहतूक कोंडी झाल्याचे दिसून येत होते. जत नगर परिषदेच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे व्यावसायिकांनी रस्त्यावरच आपले व्यवसाय सुरू ठेवले होते. त्यामुळे रस्त्यावरच वाहन चालक आपली दुचाकी व चारचाकी वाहने उभी करून व्यावसायिकांकडून वस्तू विकत घेत होते. प्रमुख बाजारपेठेत रस्त्यावरच मांडलेली दुकाने, शोभेच्या वस्तू, हातगाडीवाले यांच्याबरोबरच मोटरसायकल व चारचाकी वाहनांमुळे ही वाहतूक कोंडी झाली असतानाही ही वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी एकही पोलीस कर्मचारी या ठिकाणी नसल्याने या प्रकाराबाबत व्यापारी व बाजार करुणी जत नगर परिषद व पोलीस प्रशासनाविषयी तीव्र नाराजी व्यक्त करून वारंवार होत असलेल्या या वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी उपाय शोधावा अशी मागणी केली. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.